व्हिटॅमिन डी म्हणजे सूर्यापासून मिळणारं व्हिटॅमिन आणि म्हणूनच आपल्याला वाटतं की सूर्यप्रकाश कमी पडला की व्हिटॅमिन डी कमी होतं. पण खरंच फक्त सूर्यप्रकाश कमी पडल्यामुळेच व्हिटॅमिन डीची कमतरता भासते का? तर नाही. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यांच्याकडे आपण बिनधास्त दुर्लक्ष करतो, पण त्या व्हिटॅमिन डी कमी होण्याचं मोठं कारण ठरू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा आहार. जर तुमच्या आहारात मासे, अंडी किंवा व्हिटॅमिन डी युक्त दूध आणि सिरल्स यांचा समावेश कमी असेल तर सूर्यप्रकाश कितीही मिळाला तरी शरीराला पुरेसे व्हिटॅमिन डी मिळणार नाही. दुसरं म्हणजे आपलं वय. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपली त्वचा व्हिटॅमिन डी तयार करण्याचं काम कमी करते. तसेच किडनी किंवा लिव्हरचे आजार किंवा काही विशिष्ट औषधे घेत असल्यास ती व्हिटॅमिन डीच्या निर्मितीवर आणि वापरावर परिणाम करू शकतात. फक्त सूर्यप्रकाशावर अवलंबून राहू नका. आपल्या आहारात बदल करा, थोडा वेळ उन्हात फिरा आणि जर तुम्हाला व्हिटॅमिन डीच्या कमतरतेची लक्षणं दिसत असतील तर दुर्लक्ष करू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक शेअर केलेली आहे, ज्यामध्ये मी पूर्ण व्हिटॅमिन डी बद्दल सविस्तरपणे चर्चा केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता.